तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जसं की Nifty 50चा आपण बघायचं जर झालं तर पाठीमागील 5 दिवसापासून कंटिन्युअस लगातार जो आहे तो सेल ऑफ होताना दिसतोय. जनरली असं वाटत होतं की मार्केट जो आहे तो ह्या गॅपच्या आसपास जो आहे तो थोडा बहुत सपोर्ट घेईल, परंतु स्ट्रॉंग न्यूज फ्लो असल्यामुळं तो फॉल होताना दिसतोय आणि आजच्या दिवसभरामध्ये जवळजवळ वजा 211 पॉईंट म्हणजे पर्सेंटेजमध्ये टक्केवारीमध्ये वजा 0.85 टक्केवारीमध्ये जे Nifty 50 24,500ला आज ऑगस्टच्या एक्सपायरीच्या दिवशी सेटल होताना आपल्याला ती दिसलेली आहे. वीकली स्केलवरती कॅन्डल जर बघितली तर जी लास्ट वीकमध्ये जे एक न्यूजचा जो फ्लो आला होता त्यामुळे एक मीन रिव्हिजन होताना दिसते आणि पाठीमागचा वीकली नुसारचा जो स्विंग लो जो आहे तो 24,308च्या आसपास आपल्याला बनताना दिसतोय. उद्याचा दिवस जो आहे तो अतिशय क्रुशल होताना दिसणार आहे. आजच्या दिवसभरामध्ये इंट्राडे कसं स्विंग झाला तो आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं जे ओपनिंग होतं आणि आज गुरुवारच्या दिवशी एक मोठी भली मोठी कॅन्डल 133 पॉईंटची आपल्याला फॉल होताना दिसली. थोडं बहुत बुल्सने जे पुलबॅक जो आहे तो केला, बट जो याच्यामध्ये कंट्रोल पॉईंट किंवा टर्निंग पॉईंट जो हिशोब जो राहिला त्यामध्ये 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमच्या बेसिसवरती ही जी एक कॅन्डल ट्रेंड लाईन जी होती त्या ट्रेंड लाईनच्या ब्रेकडाऊन नंतर जे काही कन्सोलिडेशन अँड then fall हे जे काय जनरली जे दिसत आहे याचा अर्थ असा आहे की इथे टोटल अँड टोटल बिअर जे आहे त्या प्राइसला एक कन्सोलिडेशन सेक्शनमध्ये घेऊन जातात आणि तिकडनं पुन्हा एक फॉल जो आहे तो आपल्याला होताना दिसतो. पुन्हा एकदा पुलबॅक झाला आणि तो पुलबॅकचा जो आहे तो फॉल होताना दिसला. किंबहुना यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा पुलबॅकचं कन्सिडरेशन जे आहे ते होऊ शकत होतं, बट ऑब्विसली मार्केटमध्ये डूज आणि डोंटच्या हिशोबाने कधीही मार्केट केव्हा कमबॅक करेल हे कोणी सांगू शकत नाही. आणि पुलबॅक जो झाला असं वाटत होतं की बाबा याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची मूव्ह होईल, बट ती मूव्ह जी आहे ती एक सस्टेन व्हायला फर्स्ट हे ट्रेंड लाईनचं तर ब्रेकआउट केलंच केलं आणि महत्त्वाचा जो मेजर स्विंग लो जो होता की जो दिवसाचा हा पर्टिक्युलर लो होता त्या लोच्या किंबहुना जी खाली किंवा डे लोच्या आसपासच जी आहे ती आपल्याला क्लोज होताना दिसते. शेवटची टिक इथं 24,533.10च्या आसपास आपल्याला बनताना तिथं दिसते. तर हा जो पुलबॅक आला होता त्याच्यासाठी स्ट्रेंथ मेजरमेंटसाठी कुठलं टूल आहे का, त्याकरता RSI जे एक जनरली अवेलेबल टूल आहे का त्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येऊन जाऊ शकतं की प्राइसमध्ये तिथे काय नेमकं मोमेंटम जे आहे ते क्रिएट होत होतं. जर RSI indicator आपण इथं जर लावलं तर ऑब्व्हियसली सकाळचा जो सेल ऑफ जो झाला होता तिथं क्लिअरली एक डायव्हर्जन जो आहे म्हणजे प्राइस एक लोअर लो बनवत होती, पण RSI जो आहे तो जवळजवळ सकाळचा 9:20 जो लो 13.16चा होता, नेक्स्ट प्राइसच्या किमतीच्या लोअर लोला तो वधारून 14.37 म्हणजे 13.26 आणि 14.37 तो वधारताना दिसला आणि त्यामुळे हे जे रिव्हर्सल जे होतं 24,512 ते ऑलमोस्ट 24,678 पर्यंत आपल्याला ते जाताना दिसलं. बट जेव्हा ही ट्रेंड लाईन ब्रेकडाऊन झाली आणि ब्रेकडाऊन नंतर एक बेरिश फ्लॅग झाला, तो कंटिन्युएशन जो आहे तो खालच्या बाजूने आपल्याला जाताना दिसला आणि त्यानंतर RSI जो पूर्ण डाऊन साईडमध्ये जाताना दिसला. आता डेली टाइम फ्रेमवरती जर RSI बघायचं जर झाला तर ऑब्व्हियसली सप्टेंबर 2024 पासून मार्केट तुम्हाला तर माहिती आहे एक करेक्शन फेजमध्ये गेलेलं आहे आणि ऑब्व्हियसली ह्या गॅपला टॅप केल्यानंतर प्राइस जी एक पुल बॅक केल्यानंतर त्यानंतर फॉल आपल्याला होताना दिसतोय. तर याच्यामध्ये शक्यता काय आहे, तर डेली टाइम फ्रेमच्या हिशोबाने जर कन्सिडरेशन करायचं जर झालं तर मार्केटसाठी आता तरी सध्याच्या ह्या स्ट्रक्चरनुसार हा वाला झोन जो आहे तो बघण्यास लायक राहणार आहे, कारण RSI सुद्धा शिफ्टिंग डाऊन साईड आपल्याला करताना दिसतोय आणि त्याचबरोबर कन्व्हर्जन्सचा जो एक थेरम जो आहे म्हणजे किंमत ज्या दिशेला जाते, हा जर हाय बघितला आणि त्यावेळेस RSIची रिडिंग बदली, त्यानंतर हा हाय बघितला आणि त्यानंतर RSIची रिडिंग जर बघितली तर हे एक कन्व्हर्जन्स म्हणजे दोन्ही एकाच दिशेमध्ये जातात, डायव्हर्जन्सच्या अगदी उलट जाताना आपल्याला दिसतात. आणि त्यामध्ये हे जे गॅप्स जे आहेत, हा जो गॅप जो झाला होता तो 9 मे 2025ला अतिशय महत्त्वपूर्ण रोल आपल्याला प्ले करताना दिसणार आहे. मल्टी टाइम फ्रेमच्या हिशोबाने पाठीमागील 4-5 दिवसाचा हिशोब जर आपण बघितला तर ऑब्व्हियसली एक पुलबॅक नंतर जो गॅप डाऊन झाला तो कंटिन्युएशन तो ट्रेंडला आपल्याला करताना दिसतोय आणि त्यामध्ये आता एक समर्पक सपोर्ट झोनच्या आसपास जो की लास्ट टाइम 24,330 वाला झोन किंवा 340 वाला प्लस मायनस 10 पॉईंटचा आपल्याला तो झोन दिसत होता, त्या झोनच्या आसपास जी ती किंमत आपल्याला जाताना तिथं गेलेली दिसते. आता महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये काय तो लक्षात ठेवण्यासारखा आहे आणि त्यामध्ये एक पॉइंटर आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे ऑप्शन चेन. तर Nifty 50ची जर ऑप्शन चेन जर इथं जर बघायची जर झाली, let me show you the Nifty 50's option chain. So त्याच्यावरनं आपल्याला जे आहे एक आयडिया क्लिअरली तिथं येऊन जाईल आणि त्यामधनं आपण त्या सिम्पलच्या गोष्टीला जे आहे तिथं चेक करू शकू. तो इथं ऑप्शन चेन तुमच्याबरोबर शेअर होते का? Let me show you text. Okay, हां, आता ऑप्शन चेन इथं आली आहे. आता ही ऑप्शन चेन जी फर्स्ट वीक ऑफ सप्टेंबर आपल्याला तिथं बघायची, कारण आता तर ऑगस्टची तर एक्सपायरी जी ती नल होऊन गेली. तर इथं ओपन इंटरेस्ट जर बघायचं झाला म्हणजे कॉल साईडला ह्या पिवळ्या असणाऱ्या झोनच्या म्हणजे इन the मनी कॉलच्या आसपास जर कन्सिडरेशन करायचं झालं तर आज भरपूर प्रमाणात इन the मनीमध्ये जे आहेत पुट कॉल रायटिंग आपल्याला होताना दिसते आणि ओपन इंटरेस्ट सुद्धा बऱ्यापैकी आहे. आणि हा ओपन इंटरेस्ट कुठपर्यंत बिल्टअप झाला मित्रांनो, हे जर तुम्ही बघितलं अगदी 25,000च्या स्ट्राईकपर्यंत, जिथे 1,25,000चा ओपन इंटरेस्ट आणि सेकंड हायेस्ट ओपन इंटरेस्ट जो आहे तो 24,800च्या स्ट्राईकच्या आसपास कॉल साईडला आपल्याला दिसतोय. म्हणजे in the money strike as well as out of the money strike 2 सप्टेंबरच्या एक्सपायरीच्या हिशोबाने सुद्धा ओपन इंटरेस्ट सगळ्यात जास्त इथं बनताना दिसतोय. जर out of the money put side जर बघितलं तर इथं सगळं लॉंग बिल्टअप होताना दिसतोय, कारण याच्या स्ट्राईक्सच्या प्रीमियममध्ये म्हणजे 24,400 पासून 24,700च्या या सर्व स्ट्राईक्सला आपल्याला ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढताना तिथे दिसतोय. म्हणजे एक ओव्हरऑल इथे कॉलवाले राईट करताना दिसत आहेत आणि पुटवाले जे ते लॉंग करताना दिसतात. थोडे बहुत त्यांनी जर शॉर्ट्स जर अगोदर केले असतील तर ते शॉर्ट्स जे ते कव्हर करताना आपल्याला Nifty 50च्या केसमध्ये तिथं दिसत आहेत.
आता नेक्स्ट इंडेक्स जर बघायचं झालं, that is Nifty bank. Nifty बँकमध्ये काय गोष्टी होत आहेत डेली टाईम फ्रेमच्या हिशोबाने ते सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. तर निफ्टी बँकच्या चार्टवरती तुम्हाला घेऊन जातो. तर निफ्टी बँकचा डेली चार्ट जर बघितला तर थोडासा वीक आहे as compare to Nifty 50, but इथं एक महत्त्वाचा झोन जो आहे जो की हा 9 मे आणि 9 मेच्या दिवशी जे 4 आवर टाईम फ्रेमच्या हिशोबाने एक चांगला रिव्हर्सलवाला पॉईंट जो आहे तो बँक निफ्टीमध्ये आपल्याला होता दिसला होता आणि ती जी पॉईंट जो होता तो 53,496च्या आसपास आहे. जर इथं ओव्हरऑल RSI जर बघायचं जर झाला तर तो RSI जो आहे एक ओव्हरसोल्ड टेरिटरीमध्ये आपल्याला तिथं जाताना दिसतोय. तर काय माहिती आता काय होतंय, कारण ह्या 8 मंथची जी कॅन्डल जी क्लोज व्हायची ती उद्या म्हणजे 31 ऑगस्ट रविवारच्या दिवशी आलाय, 29 ऑगस्टला जे ते आपल्याला होताना दिसतंय. आणि ॲज ऑफ now ह्या महिन्यामध्ये जर आपण इथं फॉल जर बघितला तो 2141 पॉईंटच्या आसपास आपल्याला होताना दिसतो. डेली टाइम फ्रेममध्ये एक कंटिन्युएशनचा जो फॉल जो आहे बेरिश ऑन बेरिश कॅन्डल होताना दिसत आहेत, विथ गॅप या प्रोपोगेट होऊ राहिल्यात, गॅप जो आहे तो सस्टेन राहतोय. आणि आजच्या दिवसभरामधली जर प्राइस ॲक्शन बघितली, अगेन फर्स्ट कॅन्डल जी ती एक भली मोठी रेड होती, त्यानंतर सेल ऑफ जो आहे तो आपल्याला कमी होताना दिसला, प्लस RSI सुद्धा जो आहे तो पूर्णपणे ओव्हरसोल्ड टेरिटरीमध्ये होता. पहिला अटेम्प्ट जो आहे तो फेल झाला. तर हा जर फेल झालाय तर ऑब्व्हियसली उद्यासाठी लक्ष द्या, कारण ह्या लोपेक्षा हा लो जो आहे तो खाली असला तरी RSI जो आहे तो आपल्याला वधारताना दिसतोय. हा जर आपण 15 मिनिटांमध्ये बघितलं तर तीच गोष्ट दिसते, आवरली टाइम फ्रेममध्ये बघितलं सेम ती गोष्ट दिसते. म्हणजे आता हा जो इंडेक्स जो आहे ओव्हरऑल एक सेल ऑफ कंडिशनमधनं ओव्हरसोल्ड कंडिशनमधनं रिव्हर्सलचे चान्सेस असू शकतात आणि त्या केसमध्ये 53,500ची ऑडवाली लेवल म्हणजे 300-400 पॉईंट्स आपण खाली आहोत, तर त्या झोनकडे त्या लेवल्सकडे उद्या शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये लक्ष ठेवणं गरजेचं राहील. आणि तिथं प्राइस ॲक्शन लोअर टाइम फ्रेममध्ये कशी होती ते सुद्धा बघणं अतिशय महत्त्वाचा पॅरामीटर राहणार आहे. तुमच्या मनामध्ये काय आहे नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जे आहे ते कमेंट करा. 28 ऑगस्ट तिथे एक्सपायर झाले, सप्टेंबरच्या हिशोबाने बँक निफ्टीमध्ये काय बिल्टअप झालंय आजच्या दिवसभरामध्ये ते सुद्धा बघणं औत्सुक्याचं इथं ठरणार आहे. तर एक्सपायरी जी बघतोय आपण 30 सप्टेंबरची बघतोय आणि इन the money call आणि आउट ऑफ the मनी कॉल्समध्ये जर बघितलं तर ॲज ऑफ now 54,000ची स्ट्राईक जी एक इमिडिएट रेजिस्टन्स आजच्या दिवसभरामध्ये 15,930 कॉन्ट्रॅक्टचं ॲडिशन जे 54,000च्या कॉलच्या स्ट्राईकला जो की ॲट the मनीचा हे आहे आणि तिथं प्रीमियममध्ये जो बदलाव जर बघितला तो 321 पॉईंटनी आपल्याला होताना दिसतोय. सेकंड हायेस्ट ओपन इंटरेस्ट जो आहे तो 55,000च्या आसपास आहे, जिथं 22,830चा टोटल क्युम्युलेटिव्ह ओपन इंटरेस्ट आपल्याला इथं क्रिएट होताना तिथं दिसतोय. आणि सेकंड महत्त्वाचा मुद्दा हे जे आहे की याच्यामध्ये सिंपल गोष्ट जी आहे ती लक्षात ठेवण्यासारखी ती 55,000च्या आसपासचा हिशोब आहे.
जर आपण पुट्स बघितले, out of the money puts या इन the money पुट्समध्ये, तर पुट्समध्ये काही ठराविक ठिकाणी जे ते रायटिंग झालेली आहे, तर हे एक डेटा बघणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये जो बँक निफ्टीसाठी सपोर्ट जो असू शकतो तो 53,000ची एक स्ट्राईक तर आहेच, पण इमिडिएट जो आहे तो 53,500च्या आसपास, जिथं 13,784 कॉन्ट्रॅक्टचा टोटल ओपन इंटरेस्ट आज ह्या स्ट्राईकला टोटल लॉंग होताना आपल्याला ते दिसलेलं आहे. या सर्व गोष्टींचा जो आहे परिपाक करणं गरजेचं आणि त्याच्या हिशोबाने आपला जो काय ॲक्शन प्लॅन असेल तो बघणं गरजेचं राहणार आहे. याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलायचं असेल तर त्याची लिंक जी ती व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं झिरोधाबरोबर जे आहे ते तुम्ही खोलू शकता. तर कसा वाटला आपल्याला व्हिडिओ नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा. धन्यवाद.